नागपूर शहर पोलिसांच्या ऑपरेशन यू-टर्नमुळे रस्ते अपघातातील मृत्यू कमी करण्यात नागपूर शहराने संपूर्ण महाराष्ट्रात प्रथम क्रमांक पटकाविला आहे. जुलै दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेल्या या विशेष मोहिमेमुळे केवळ आकडेच नाही तर तब्बल नव्वद मौल्यवान जीव वाचविलेत आहे. रस्ते सुरक्षिततेकरिता नागपूर शहर पोलिसांनी केलेली ही कामगिरी इतर शहरांकरिता आदर्श ठरत आहे.
नागपूर शहर पोलिसांनी जुलै दोन हजार पंचवीस मध्ये सुरू केलेल्या ऑपरेशन यू-टर्न या विशेष मोहिमेमुळे रस्ते अपघातातील मृत्यूंमध्ये लक्षणीय घट नोंदविण्यात आला आहे. सन दोन हजार पंचवीस मध्ये एकवीस डिसेंबर पर्यंत नागपूर शहरात प्राणघातक अपघातांची मृत्यूंमध्ये तब्बल सव्वीस टक्के घट झाला असून यामुळे नव्वद नागरिकांचे प्राण वाचले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या कमिटी ऑन रोड सेफ्टीने दरवर्षी किमान दहा टक्के घट आणि दीर्घकालीन उद्दिष्ट म्हणून शून्य अपघात मृत्यू हे ध्येय ठेवले आहे. या राष्ट्रीय उद्दिष्टांशी सुसंगत अशी ठोस कृती नागपूर शहर पोलिसांनी प्रत्यक्ष रस्त्यावर उतरवून केली आहे. महाराष्ट्र पोलिसांच्या Additional Director General of Police Traffic कार्यालयाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार चोवीसच्या तुलनेत दोन हजार पंचवीस मध्ये रस्ते अपघातातील मृत्यू कमी करण्यात नागपूर शहर राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. यानंतर पिंपरी चिंचवड वीस टक्के आणि अमरावती शहर सतरा टक्के यांचा क्रमांक लागतो. प्रत्यक्ष मृत्यूंच्या घटाबाबत विचार केला असता तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत नागपूर शहर ऐंशी, पुणे शहर पंचावन्न, छत्रपती संभाजीनगर अठरा इतकी घट नोंदविण्यात आली आहे. ऑपरेशन यू-टर्न अंतर्गत प्रमुख कारवाया: दारू पिऊन वाहन चालविणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येत असून दररोज तीन हजार नऊशे पेक्षा अधिक वाहन चालकांची तपासणी केली जात आहे. दोन हजार पंचवीस मध्ये आतापर्यंत पाच हजार तीनशे सहासष्ट प्रकरणे दाखल झाली असून शंभर टक्के दोषसिद्धी दर साध्य करण्यात आला आहे. पुनरावृत्ती करणाऱ्या आरोपींना पंधरा दिवसांचा कारावासही ठोठावण्यात आला आहे. शहरात दररोज नव्वद ठिकाणी फिरती नाकाबंदी असते. रॅश व निष्काळजी वाहन चालना, अतिवेग, ट्रिपल सीट आणि चुकीच्या बाजूने वाहन चालविणाऱ्यावर विशेष पथके कार्यरत आहेत. बीएनएस कलम दोनशे एक्क्याऐंशी अंतर्गत आतापर्यंत आठशे ऐंशी प्रकरणांमध्ये कार्यवाही करून दोषींना ताब्यात घेऊन वाहने जप्त करण्यात आली आहेत. अल्पवयीन वाहन चालनांबाबत शून्य सहनशीलता धोरण राबविण्यात येत आहे. दोन हजार पंचवीस मध्ये आतापर्यंत साठ अल्पवयीन आणि त्यांच्या पालकांवर मोटार वाहन अधिनियम कलम एकशे नव्याण्णव ए अंतर्गत कारवाई करण्यात आली असून सर्व प्रकरणात दोषसिद्धी झाली आहे. या अल्पवयीन मुलांना भविष्यात वाहन परवाना मिळण्यास अपात्र ठरविण्यात आले आहे. नागपूर शहर पोलीस आयुक्त यांनी संदेश दिलाय की रस्ते सुरक्षितता म्हणजे केवळ कायद्याची अंमलबजावणी नाही, तर मानवी जीवनाचे संरक्षण आहे. ऑपरेशन यू-टर्नच्या माध्यमातून नागपूर शहर शून्य अपघात मृत्यू या उद्दिष्टांकडे ठाम पावले टाकत आहे. ही कामगिरी शिस्तबद्ध नागरिक आणि कर्तव्यदक्ष पोलिसांची आहे.
रस्ते सुरक्षिततेकरिता केवळ नियम नाही तर कठोर अंमलबजावणी गरजेची असते, हे नागपूर शहर पोलिसांनी ऑपरेशन यू टर्न मधनं सिद्ध करून दाखवले आहेत. अपघातमुक्त नागपूरच्या दिशेने टाकलेले हे पाऊल महाराष्ट्राकरिता एक नवा आदर्श ठरत आहे.